करंबळ हायस्कूलात आषाढी एकादशी साजरी, विद्यार्थ्यांचा सहभाग. करंबळ, तालुका खानापूर येथील मराठा मंडळ करंबळ हायस्कूलच्या वतीनं आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी गावात विद्यार्थ्यांनी दिंडी काढली. या दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या संतांच्या वेशभूषा करून मराठमोळ्या संस्कृतीचं दर्शन घडवून आणले. त्यामुळेच गावातून निघालेली ही दिंडी लक्षवेधी ठरली. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम असा जयघोष करत दिंडीला सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांनी या उत्सुकतेनं काढलेल्या दिंडीचे गावकऱ्यांनी कौतुक केले. शाळेचे मुख्याध्यापक ए. के. कदम यांनी वारीचे महत्त्व सांगितले. त्यानंतर करंबळ गावामध्ये असणाऱ्या विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये विठ्ठल रुक्माई मूर्तीचं पूजन करून आरती केली. टाळ मृदंगांच्या गजरात जयघोष करत पूर्ण गावामध्ये दिंडी फिरवण्यात आली. शाळेच्या आवारात विद्यार्थ्यांनी तसेच शिक्षकांनी फुगडी व अनेक नृत्यकला सादर केल्या. ही दिंडी काढण्यासाठी शाळेचे कलाशिक्षक M. G. Patil, B. D. Chougule, Sridevi Patil, Ranjana Gore, Manoj Patil, Pradyumna Desai आणि पांडुरंग पाटील इत्यादी सहशिक्षकांनी मार्गदर्शन केले.